अरे हरामखोर साल्या, तडीपार गुंड. आणि म्हणून या हरामखोर साल्यांना मी या ठिकाणी ठणकावून सांगतो की तू ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे त्या पदावरती पोहोचलास आणि त्या बघितलं ना कालच्या निवडणुकीत काय काय दिवे लावले, आज कुठे आहेत? त्यांचे जे राखीव मतदारसंघातून निवडून गेलेले आमदार आहेत स्वामी नावाचे, प्रवीणजी स्वामी, अरे त्यांनी देखील या ठिकाणी आमदार कशामुळे गेले, कुणामुळे गेले याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे, याची जाणीव. आपण म्हणायला लागलो की आता ओरिजिनल नाणं ठणका लागलं म्हणलं साहेब, तर ही ओरिजिनल म्हणून मी या ठिकाणी या मंचाच्या वरून या अशा आमदारांचा देखील मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
अमित शहा 6 वर्षे जेल भोगलेला.
तुला बाबासाहेब म्हणजे काय माहिती का रे भडव्या?
म्हणून राजगृहाच्या नेत्याला सुद्धा बदनाम करण्याचा लोकसभेमध्ये प्रयत्न करणारे जे बांडगुळ आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, अशा बांडगुळाचा मी ते पहिल्यांदा जाहीर निषेध करणार आहे. त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं या अशा जातीवादी बांडगुळाचा निषेध करणं गरजेचं आहे. इथं कुठला आमदार आला निवडून? हा लातूरचा देशमुख, सध्या अमित देशमुख यांनी इथं बसवलेला तो आमदार आहे. त्याचं काय चुकत नाही, त्याच्या बापानं बी तेच काम केलंय.
तुझ्या जिभीला का हाताला लकवा मारलेला, बूट काढ आणि अमित शहाच्या तोंडावर मार. महाराष्ट्राच्या आणि धाराशिवची जनता तुझ्या पाठीशी आहे. तर तुझ्या येणाऱ्या 28 मध्ये करेक्ट कार्यक्रम हे दलित लोक मतदानाच्या रूपातून करतील.
फॅशन नाही, बाबासाहेबांच्या संविधानामुळे या देशातल्या गरिबांना राशन मिळतं. बाबासाहेबांच्या संविधानामुळेच तुमच्यासारख्या लोकांना संसदेमध्ये भाषण करायला मिळतं.
आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत गृहमंत्री यांनी सभागृहामध्ये केलेल्या वक्तव्याचा उमरगा लोहारा तालुक्यातील आंबेडकर प्रेमी आणि संविधानवादी जनता एकत्र येत विराट निषेध मोर्चाच्या या माध्यमातून अमित शाह यांच्या प्रतिमेला बारीबारीनं जोडे मारताना दिसून आले. दरम्यान अनेकांनी आपल्या भाषणातनं यावेळी निषेध व्यक्त केला.
अरे हरामखोर साल्या, तडीपार गुंड, तू ज्या या पदावरती गेलेला आहेस, आज या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हा देखील कुण्या देवाधर्माच्या पुण्याने या ठिकाणी गेलेला नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेल्या संविधानामुळे आज तुम्ही या उच्च पदावर पोहोचलेले आहेत. नालायक साल्याने, लाज वाटत नाही तुम्हाला? बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला एकेरी भाषेत की काय म्हणतो? अरे, बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे फॅशन झालेलं आहे आणि एवढंच बाबासाहेब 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 करण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्ही सात जन्म स्वर्गात बसाल. आणि म्हणून या हरामखोर साल्यांना मी या ठिकाणी ठणकावून सांगतोय की तू ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे त्या पदावरती पोहोचलास आणि त्या पदावर पोहोचून तुझ्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अपमानास्पद शब्द वापरलेले आहेत, अमित शहा, तू या समाजाची, या देशाची आणि बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागितली पाहिजे. जोपर्यंत तू माफी मागणार नाहीस तोपर्यंत आम्ही या रस्त्यावर उतरून या पुढच्या काळामध्ये आम्ही, ही आमची सुरुवात आहे, याही पुढच्या काळात आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. अरे, बाबासाहेब आंबेडकर आमचं प्राण आहे. बाबासाहेब आंबेडकरांसाठी आम्ही जीव देणारे माणसं आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांचा केलेला अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही साल्यांनो.
आपल्या भाषणादरम्यान रामभाऊ गायकवाड यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीची काही उदाहरणं देत दलित बहुजन समाजाला संघटित होण्याबाबत बोलताना दिसून आले.
तुम्ही आम्ही बघितलं ना कालच्या निवडणुकीत काय काय दिवे लावले. आज कुठे आहेत बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणारे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगणारे? आज अमित शहा बाबासाहेबाबद्दल बोलतोय आणि हे साले तुम्हाला मत मागाय आले ना, सांगितले की वंचितला मतदान करू नका, तो निवडून येणार नाही, तो फलाना आहे, तो त्याने उभा केलाय, तो त्याच्याकडून काय केलाय. अनेक बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि इथल्या उमेदवाराबद्दल आपल्याला अफवा पसरवल्या आणि बाळासाहेब आंबेडकरांचा तुम्ही माझा अपमान केला नाही तर बाळासाहेब आंबेडकरांचा आणि त्या आंबेडकर घराण्याचा तुम्ही अपमान केलेला आहे, हे लक्षात घ्या. आज ते सांगणारे बांडगुळ कुठे आहेत? आज समाजावर अन्याय अत्याचार होताना कोण होतं रस्त्यावर? अरे, बाबासाहेब आपल्यासाठी लढले आणि आता बाबासाहेबाच्या नंतर आज बाळासाहेबच तुमच्या आमच्यासाठी आहेत. ही साले हरामखोर महाविकास आघाडीवाले असू द्या किंवा महायुतीवाले असू द्या, फक्त आणि फक्त तुमचा आणि आमचा मताचा वापर करून घेत आहेत आणि
दरम्यान या विराट निषेध मोर्चाचा आयोजक तथा वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ यांनी नवनिर्वाचित आमदारांचाही यावेळी निषेध केला.
त्यांचे जे राखीव मतदारसंघातून निवडून गेलेले आमदार आहेत स्वामी नावाचे, प्रवीणजी स्वामी, अरे त्यांनी देखील या ठिकाणी आमदार कशामुळे गेले, कुणामुळे गेले?
याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे, याची जाणीव त्यांनी ठेवलं पाहिजे. अरे, एवढा मोठा प्रसंग या राज्यात, आपल्या बाजूच्या जिल्ह्यात घडतोय, ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपण त्या ठिकाणी आमदार म्हणून गेलात. अरे, तुम्ही देखील या ठिकाणी निषेध केला पाहिजे, मोर्चे काढले पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे का? तुम्ही फक्त आता खुर्ची मिळाली आणि तुम्ही तुमच्या आलिशान मजेत चालणार आहात? आपण म्हणायला लागलो की आता ओरिजिनल नाणं ठणका लागलं म्हणले साहेब, पण ही ओरिजिनल नाणं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जर खऱ्या अर्थानं जर त्यांनी घेऊन जर जायचं असेल तर खऱ्या अर्थानं त्याने देखील या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याने केंद्राच्या विरोधात त्यांची भूमिका जाहीर केलं पाहिजे, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं पाहिजे, आंदोलनाच्या माध्यमातून केलं पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी या मंचाच्या वरून या अशा आमदारांचा देखील मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि मी वाढत चाललेलं या ठिकाणी भाषण थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड, माजी सभापती हरीश डावरे, चंद्रशेखर गायकवाड, संजय सरवदे, ॲडव्होकेट शीतल चव्हाण, केशव सरवदे, शहाजी म्हस्के, SR Gaikwad, Ravikiran Bansode, Milind Rokade, Annasaheb Pawar, Govind Bhandare, Baba Awati, Shivaji Gawade, Yuvraj Jogi, advocate Sukhdev Holikar, Tippa Bansode, Siraj Kazi आणि दत्ताभाऊ गाडीकर आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. आपल्या भाषणातून सर्वांनी तीव्र शब्दामध्ये निषेध नोंदवताना यावेळी दिसून आले.
अमित शहा 6 वर्षे जेल भोगलेला. अरे, एखादा 2 दिवस जेलमध्ये जाऊन या. तुम्ही वर्ष वर्ष त्याच्या घरी जात नाही, कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, कारण तो दोषी आहे. आणि हे दोषी कोण ठरवलंय? तर माझ्या आंबेडकरांच्या ह्या संविधानामध्ये तो दोषी आहे आणि त्याचा मनात राग धरून ह्या अमित शहानी हे स्टेटमेंट दिलेले आहे, लोकसभेत बोललेलं आहे. अरे, आता तुम्ही देवधर्म करा. अरे भाड्या, भाड्या म्हणतोय, भाड्या कमी शब्द आहे, तुमचा शब्द आहे पाहिजे. अरे भाड्या, लक्षात ठेव, ज्यावेळेस तू शपथ घेतलास त्यावेळेस तू देवाची कुठल्या शपथ घेतला नाही. आणि एक ऐका, हा जातीनं हिंदू धर्माचा नाही चव्हाण साहेब, हा प्युअर जैन आहे आणि जैन धर्मीय हिंदूच्या देवदेवतांना मानत नाहीत. लक्षात ठेवा, ही विदारिक मानसिकता ज्यांनी त्याच्या तोंडातून तो बोललेला खरा आहे, परंतु ही मानसिकता दुसऱ्या संघटनेच्या आहे, लक्षात ठेवा.
उद्यापासून जप 5 वर्ष रामभाऊ गायकवाड 5 वर्ष जप करतो. राम म्हणतो, हनुमान म्हणतो, सगळेच म्हणतो, मला आमदार करून दाखव. अरे बाबा, प्रत्येकाला संविधानाच्या माध्यमातून खुर्ची मिळत असते, संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो. गुमराह करायचं काम करायचं नाही. तुम्हाला देश चालवायचं तर व्यवस्थित चालवा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर तुम्हाला
बुद्धी कमी असलेले लोक, तुला बाबासाहेब म्हणजे काय माहिती का रे भडव्या? तू बाबासाहेबांचा अगोदर इतिहास वाच. तुला आयती खुर्ची मिळेल, तू मिशनचा घोटाळा करून चाल्या.
तू पीएम मिशनचा घोडा आयती खुर्ची मिळाली आहे आणि तुझ्यासारखी अशी गुंडशाही या महाराष्ट्रात चालत नाही.
आम्ही संविधान वाचणार आहोत, आम्ही संविधान वाचवणार आहोत. म्हणून राजगृहाच्या नेत्याला सुद्धा बदनाम करण्याचं लोकसभेमध्ये प्रयत्न करणारे जे बांडगुळ आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, अशा बांडगुळाचा आम्ही ते पहिल्यांदा जाहीर निषेध करणार आहे. अशा सर्व ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांच्या विरोधात मतदान केले, ज्यांनी ज्यांनी लोकशाहीच्या विरोधात मतदान केले, ज्यांनी ज्यांनी राजघराच्या विरोधात मतदान केले आणि ज्यांनी ज्यांनी राजघराच्या विरोधात मतदान करून घेतले, अशा सर्वांचा मी इथं जाहीर निषेध करतो. आमदार कुठे आहे? त्यांना खऱ्या अर्थानं रस्त्यावर येऊन निषेध करणं गरजेचं होतं. महार, मांग, ढोर, चांभार तर ही सध्या करणारच आहेत. ज्यांनी बाबासाहेब वाचलाय ते तर करणार आहेत. त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं या अशा जातीवादी भांडवलाचा निषेध करणं गरजेचं आहे. इथं कुठला आमदार आला निवडून? असू द्या, मला जातीचं देणं घेणं नाही बाबांनो. इथं सध्या आम्हाला प्रतिनिधित्व देण्यासाठी कुठंतरी आम्हाला बाबासाहेबांनी राखीव जागा दिल्या होत्या, सभागृहामध्ये जाऊन ही समाजाचं कल्याण करतील म्हणून. अशा सुद्धा ठिकाणी हे काँग्रेस स्वातंत्र्यापासून खऱ्या अर्थानं जे बाबासाहेबांचं मत मांडणार नाहीत अशा लोकांना सभागृहामध्ये जाऊ देत नाहीत. हा लातूरचा देशमुख, सध्या अमित देशमुख यांनी इथं बसवलेला तो आमदार आहे. त्याचं काय चुकत नाही. त्याच्या बापानं बी तेच काम केलंय. त्याच्या बापानं तर कुठून आणला होता? पश्चिम महाराष्ट्रातून खासदार आणून तिथं ठेवला होता. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून त्याला महार, मांग, धार, चांभार यांनी त्या लातूर जिल्ह्यातून मतं दिली. तिथला एक बी महार चालला नाही, तिथला एक बी मातंग चालला नाही, तिथला एक बी ढोर चालला नाही. तो कुठला आणतो? पश्चिम महाराष्ट्रातला. का तर इथं राजकारण म्हणजे इथं सत्तेचं दुसरं केंद्र चालू झालं नाही पाहिजे. अशी कपटी धोरण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसने खेळली.
तेव्हा तुझ्या जिभीला का हाताला लकवा मारलेला होता. बूट काढ आणि अमित शहाच्या तोंडावर मार. महाराष्ट्राच्या आणि धाराशिवची जनता तुझ्या पाठीशी आहे. तर तुझ्या येणाऱ्या 28 मध्ये करेक्ट कार्यक्रम हे दलित लोक मतदानाच्या रूपातून करतील. करणार का? ज्यानं आपल्यासाठी लढत नाही त्याचा करेक्ट कार्यक्रम निवडणुकीत जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुमची आमची भीती कुणाला बी वाटणार नाही. आताच सांगितले की इथली विधानसभा कशी झाली.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, NTV news Marathi.